आरग तालुका मिरज येथील आरग विविध कार्यकारी सोसायटी इथं फार मोठा घोटाळा झाल्याचा आरोप क्लार्क सपकाळसह प्रशांत चौगुले, भास्कर पाटील, बाबासाहेब शिंदे, परशुराम जाधव यांनी केला आहे. सदर सोसायटी 100 वर्षापेक्षाही जास्त जुनी असून या ठिकाणी शेतकऱ्यांशी निगडीत वर्षाला फार मोठी उलाढाल होते. परंतु अलीकडील काही वर्षात या ठिकाणी मोठा घोटाळा झाल्याचे आरोप केलेले आहेत. 100% पीक कर्ज वसुली झाली आहे असं दाखवण्यासाठी बऱ्याच सभासदांच्या क्षेत्रात पीक नसताना कर्ज वाटप केलेलं आहे. काही सभासदांच्या सातबारावरती बोजा नोंद न करता कर्ज वाटप करणे, पीक असताना देखील कर्ज फेडण्याचा दाखला देणे, पीक संस्थेतील संस्थाचालकांचे घराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतरही कर्ज वाटप करणे अशा बेकायदेशीर घटना या संस्थेमध्ये घडला असल्याचे आरोप तक्रारदार सपकाळ यांनी केलाय. सदर संस्थेमध्ये क्लार्क म्हणून सन 2019 साली सुभाष राजेंद्र सपकाळ हे रुजू झाले होते. त्यांनी सन 2023मध्ये क्लार्क या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी सांगितले की आरग सोसायटीमध्ये क्लार्क म्हणून सन 2019 साली या पदावर रुजू झालो होतो. सन 2023मध्ये मी माझ्या क्लार्क या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तसेच आरग विविध कार्यकारी सोसायटीतील माझ्या पदाचा कायमस्वरूपी राजीनामा दिलेला होता. फील्ड ऑफिसर व सचिव यांनी माझ्यासमोर मला घेऊन चुकीच्या नोंदी, चुकीचे कर्ज वाटप व इतर काही कामं त्यांच्या सांगण्यावरून केलेले आहेत. चुकीचे कर्ज वाटप व इतर काही काम त्यांच्या सांगण्यावरून केलेलं आहे. सदर माझ्या कार्यकाळामध्ये माझ्याकडून कोणत्याही गैरप्रकारचे गैरकृत्य अथवा कोणत्याही प्रकारचे घोटाळा झालेला नाही व मी तसा केलेला नाही. सदर सोसायटी व बँकेत संबंधित जे घोटाळे सर्व झालेले आहेत त्या सर्व घोटाळ्याचे आरोप माझ्या नावानं करत आहेत. सदर मी माझ्या कार्यकाळामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य केलेलं नाही असं सपकाळ यांचं म्हणणं आहे. सदर प्रकार लक्षात घेता संबंधित बँकेची व सोसायटीची चौकशी करून झालेल्या घोटाळ्यांसंबंधी सर्व आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं म्हणणं क्लार्क यांचं आहे. त्यादृष्टीनं संबंधित प्रशासनाला सर्व पाठपुरावा करण्यात येत असल्याचंही सांगण्यात आलं आहे.